नमस्कार सर्व ताई दीदींचं आपल्या साई स्वरूप पैठणीमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्यासाठी नवीन नवीन प्रकारच्या काठपदरच्या सेमी पैठणीमध्ये व्हरायटी आणलेल्या आहे, ज्या मी काही तुम्हाला दाखवणार आहे. आपण पहिला पॅटर्न बघूया, जो काय ऑर्गेन्झामध्ये अतिशय सुंदर असा ग्रे कलरमध्ये डार्क फिनिशिंगमध्ये कॉपर बुट्टीमध्ये येणार आहे. त्याला अतिशय सुंदर असा पदर येणार आहे साडीला. बघू शकता साडी, हा ब्लाऊज पीस बघू शकता इथं एकदम अतिशय सुंदर असा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीवाला कॉपर वर्कवाला साडी पॅटर्न आहे हा. आणि यातलं वर्क जे असणार आहे, हा ब्लाऊज पीस येणार आहे पूर्ण कॉपरचा. कॉपरचा ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. आणि ही जी आतली काय डिझाईन येणार आहे, झिगझॅग डिझाईन येणार आहे साडीला. दोन्ही साईडने तिला ब्रॉकेट आहे आणि ग्रे कलर आहे, अतिशय सुंदर असा ग्रे कलर घातल्यानंतर एकदम पार्टीवेअर पीसमध्ये ऑर्गेन्झा मटेरियल येणार आहे साडीचं. अतिशय सुंदर असा पॅटर्न येणार आहे. आणि साडीची जी किंमत असणार आहे, साडीची किंमत असणार आहे 1100 रुपये. आणि आपल्यासाठी, आपल्या ताई दीदींसाठी डिस्काउंट ऑफरमध्ये फक्त आणि फक्त येणार आहे ती 900 रुपये. तेव्हा पटापट बुक करा साडी आणि आपला आवडता कलर मला सांगा स्क्रीनशॉट टाकून कुठला आहे काय आहे. पदर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा पदर आहे. पदरला पण ब्रॉकेट येणार आहे. एकदम सुंदर असा पॅटर्न, सुंदर अशी साडी ग्रे कलरची ऑर्गेन्झा पॅटर्न मधली आपल्यासाठी आपल्या समोर 1100 रुपयाची साडी फक्त आणि फक्त आपल्यासाठी 900 रुपयात येणार आहे. सुंदर पॅटर्न, सुंदर कलर, एकदम जवळून बघू शकता तुम्ही. ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये कॉपर बॉर्डर येणार आहे, अतिशय सुंदर असा ग्रे कलर मध्ये येणार आहे साडी. तुम्ही बघू शकता साडी अतिशय सुंदर पॅटर्न मध्ये येणार आहे. साडीचा पदर बघू शकता आणि साडीचा हा ब्लाऊज पीस येणार आहे. ओके, अशा पद्धतीची साडी अतिशय सुंदर अशी साडी आपल्यासाठी येणार आहे फक्त आणि फक्त 900 रुपये with free shipping all India. पटापट स्क्रीनशॉट मारा. ग्रे कलर असणार आहे हा, जो काय असणार आहे तो ग्रे कलर मध्ये आपल्यासाठी. आणि ह्या पॅटर्न मध्ये दोन डिझाईन येणार आहे आपल्यासाठी. आता मी त्यातला एकदम अतिशय सुंदर असा राणी कलर दाखवतोय तुम्हाला. सगळं लाईट लाव, हा एक लाईट लाव. राणी कलर दाखवतोय तुमच्यासाठी.
अतिशय सुंदर असा राणी कलर, वाव, मस्त एकदम पदर डिझाईन तुम्ही बघू शकता साडीची. हा पदर बघू शकता साडीचा तुम्ही, अतिशय सुंदर असा पदर येणार आहे. ही मधली डिझाईन आहे, सेकंड नंबरची डिझाईन यातली. राणी कलर अतिशय सुंदर असं दुसऱ्या डिझाईन मध्ये येणार आहे. याला पण कॉपर बॉर्डर, एकदम रिच पल्लू येणार आहे मस्तपैकी. आणि साडीचा ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता ब्रॉकेटवाला. ओके, अशा प्रकारे साडीवर डिझाईन येणार आहे तुम्हाला एकदम मस्त अशी राणी कलरची, पूर्ण अशी भरलेली डिझाईन आहे. आणि हा जो काय असणार आहे हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे आणि हा सुंदर असा साडीचा पल्लू म्हणजे पदर असणार आहे. अशा प्रकारचा हा पॅटर्न जो असणार आहे 1100 रुपयाला तुम्हाला येणार आहे फक्त 900 रुपये. ग्रे कलर नंतर तुम्हाला मी दाखवलेलं राणी कलर आणि याच्यानंतरचा कलर पण अतिशय सुंदर असा मोरपंखी कलर आहे, बघू शकता. तुम्हाला मी आता डिझाईन फक्त दाखवून देणार आहे, बाकी सर्व सेम टू सेम. हा पल्लू जो आहे कॉपर आणि मोरपंखीमध्ये, आतली डिझाईन जी दाखवते ती पण बघून घ्या, ही डिझाईन येणार आहे. हा जो सुंदर असा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे साडीचा. हा 3 नंबरचा कलर येणार आहे. त्याच्यानंतरचा 4 नंबरचा कलर तुम्ही बघू शकता, जो काय आंबा कलर, तो पण मी तुम्हाला दाखवतोय. सुंदर असा मॅचिंग कॉपरची डिझाईन मधलं तिला पदर आहे. हा जो येणार आहे हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार आहे त्याच्यावरती आणि साडीची पूर्ण अशी डिझाईन येणार आहे त्यावरती. हा 3 नंबरचा कलर आंबा कलर तुम्हाला दाखवलेला आहे. <clears throat> ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडी अतिशय सुंदर असणार आहे. यानंतरचा जो कलर असणार आहे तो पण सुंदर असा रेड कलर येणार आहे साडीचा. रेड कलरचा तुम्ही साडीचा पदर बघू शकता. हा ब्रॉकेटचा रेड कलरचा तिला ब्लाऊज पीस येणार आहे. हा ब्लाऊज पीस असणार आहे, पदरची डिझाईन असणार आहे आणि ही पूर्ण साडी येणार आहे. ओके, सुंदर अशी डिझाईन येणार आहे साडीची.
काय करतो मग सुट्ट्याला आता?
कर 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 तो मेहंदी कलर आहे, तो पण अतिशय सुंदर असा कलर, पार्टीवेअर कलर. आणि याची डिझाईन आपण मी दाखवतोय तुम्हाला. हा जो येणार आहे पदर येणार आहे अतिशय सुंदर असा ब्रॉकेटमध्ये आणि याचा ब्लाऊज पीस आपण बघू शकता. हा ब्लाऊज पीस येणार आहे, इकडे सोडतो. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, तो वरती करून दाखवतो तुम्हाला.
काय?
हा ब्लाऊज पीस येणार आहे, ही मधली डिझाईन येणार आहे त्याला.
का?
अशा प्रकारे हा सुंदर असा मेहंदी कलर आहे, याचा पण स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. त्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्या कलरचा स्क्रीनशॉट मारा, टाका पटापट. 1100 रुपयाचं पॅटर्न येणार फक्त 900 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्रीमध्ये. त्यातला कलर चार्ट मी परत एकदा दाखवून देतो. मेहंदी कलर आहे, त्याच्यानंतरचा मोरपंखी कलर येणार आहे,
इकडे खाली दोन गोष्टी आपण.
त्याच्यानंतर आंबा कलर येणार आहे, त्याच्यानंतर रेड कलर येणार आहे, त्याच्यानंतर राणी कलर येणार आहे आणि हा ग्रे कलर येणार आहे. जो जो पाहिजे स्क्रीनशॉट मारा आणि आम्हाला टाका. Thank you. Colour chart बघू शकता, जो जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि आम्हाला टाका. 7 कलरचा चार्ट आहे, जो आवडेल तो कलर टाका. 2 डिझाईन आहेत यातल्या, जो तुम्हाला कलर हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट टाका. 900 रुपये फ्री शिपिंगचं येणार आहे तुम्हाला. कुरिअर चार्जेस कुठले लागणार नाही, फक्त ऑनलाईन पेमेंट पहिले करायचं आणि साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. Thank you.